आमचं आंदोलन करण्याचं ठरवलं त्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने तेव्हा आम्हाला पत्राद्वारे कळवलं की आम्ही वीस दिवसात तुमचं काम सुरू करू, पण त्यांनी काहीही केलं नाही. तेव्हा आम्हाला नाईलाजानं मग आचारसंहिता लागली आणि आता आम्ही आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा स्वस्थ न बसता आता पुन्हा आम्ही आता निवेदन दिलं तेरा तारखेला. त्यांनी आम्हाला आम्ही सोळा तारखेला त्यांना आम्ही आमचं आंदोलन होतं तर सोळा तारखेला आपलं परभणीचं जे झाली आहे घटना त्याच्यामुळे ते कॅन्सल करून आज आज आम्ही सतरा तारखेला हे आम्ही आमचं आंदोलन ठेवलं आहे. त्यामध्ये आपले पी डब्ल्यू डीचे आसुटकर साहेब आले आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आमचं जे केशवनगरपासूनचा आमचा रस्ता आहे त्याची वर्क ऑर्डर निघून आहे सातशे मीटरची, ते आमचा केशवनगरपासूनचा वेळाबाईपर्यंत तो रस्ता आम्ही सोमवारपासून सुरू करून देऊ बा असं त्यांनी लेखी आम्हाला लिहून दिलं. आणि जो हा रस्ता आहे आमचा वेळाबाईपासूनचा तर आबाई फाट्यापर्यंत तो अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेला आहे दोन हजार चोवीसच्या आणि तो रस्ता आम्ही एक दीड महिन्यामध्ये एखादी महिन्यामध्ये जानेवारीपर्यंत आम्ही सुरू करू बा, आम आमचं वर्क ऑर्डर निघली का असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि लिहून सुद्धा लेखी पण घेतला आहे आम्ही त्यांच्याकडून. आणि आणि नाही केल्यास आता त्यांनी जर आम्ही आमची त्यांनी आमची हे तिसरी लेखी आहे पी डब्ल्यू वाले पी डब्ल्यू डी वाल्यांची, आम्ही त्यांना सहकार्य करतच आहे. आम्ही नाईलाजाने आज आंदोलन केलं आणि जर आज सोमवारपासून जर त्यांनी हा काम सुरू केला नाही तर आम्ही धरणे आंदोलन करण्याचा त्यांना इशारा दिलेला आहे आणि आम्ही ते करणार आहोत.
जे वेळाबाई इथे आंदोलन होऊन राहिलं, ह्या आंदोलनाचा भाग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, मी जरी सरपंच संघटनेचा तालुका अध्यक्ष असलो तरी हा वेळाबाई गावाशी माझी इतकी नाळ जुळून आहे, कारण की लहानपणापासून मी इथे राहिलेलो आहे वास्तव्यात आणि तेव्हापासून आज पंधरा वीस वर्ष झाले, आज ह्या सगळ्या रोडची दुर्दशा इतकी खराब आहे. इथे मोहद्याला गिट्टी खदान आहे, इथं ओव्हरलोड ट्रक चालते आणि हे ट्रक चालत असताना रस्त्याची इतकी दुर् अवस्था होत आहे.
गावामध्ये आज शेतकरी राहते, शेतकऱ्या शेतकरी हा सगळ्या शेतीच्या भरोश्यावर राहते आणि त्याचं जर अशा प्रकारे नुकसान होत असेल तर गोरगरीब काय करणार? त्यासाठी आज इथं जे आंदोलन झालं, ह्या आंदोलना आमच्या महाराष्ट्र प्रदेश सरपंचाच्या संघटनेच्या वतीने आम्ही इथे पाठिंबा दिला, जाहीर पाठिंबा दिला. आणि यानंतर सुद्धा जर जे प्रशासनाने आश्वासन दिले ते जर परिपूर्ण सोमवारपर्यंत झाले नाही तर आम्ही याच पद्धतीने अजून तीव्र आंदोलन करून धरणे आंदोलन करू, नाही तर तीव्र आंदोलन करण्यास आम्ही इच्छुक आहोत असं मी जाहीर करतो.
इथे जे आंदोलनाचे यांनी म्हणजे हे करण्याचे ठरवले तेव्हा आम्ही सर्व सरपंच संघटनेने इथं आज जे विजूभाऊ आणि आता सरपंचाच्या बोलल्या, आज वेळाबाई येथील सर्व महिला पुरुष सर्व मोलमजुरीवाले लोक आज मजुरी सोडून किंवा शेतातले कामं सोडून इथं कशासाठी राहिले हे आज जेव्हा आसुटकर साहेब पी डब्ल्यू डी वाले इथं आले, पण ते जे आपल्या गाववाल्याची दिशाभूल करून जे आज त्यांनी असे किती काही पत्र देऊन सुद्धा काही म्हणजे दिशाभूल करून त्यांच्या गाववाल्याची आज आज करतो उद्या करतो म्हणून जे काही कामे केले नाही ते कामे तुरंत करण्यात आले पाहिजे, हेच आमच्या सर्व. आणि जे याच्यासमोर नाही करणार तर आम्ही जे आता त्यांनी जाहीर आमचा सर्व ग्राम म्हणजे सरपंचांचा सर्व पाठिंबा राहील आणि इथं आज धरणे आंदोलन होईल तिथं पण आम्ही साथ देऊ, असेच साथ आमची एक साथ राहील असे मी पाठिंबा देऊन जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथं पी डब्ल्यू डीचे साहेब आले होते, पण तीनदा आम्ही लेखी त्यांना दिलेला आहे. तीनदा निवेदन देऊनही त्यांनी आम्हाला आता आज लेखी दिलेला आहे की सातशे मीटरचा रोड सोमवारपासून चालू करणार आहे. जे वर्क ऑर्डर निघालं आहे ते वर्क ऑर्डरनुसार सातशे मीटरचा रोड ते करून देणार आहे. आणि जर सोमवारपासून जर त्यांनी सोमवारपर्यंत जर त्यांनी काम सोमवारपासून काम जर चालू नाही केलं तर आम्ही मंगळवारपासून इथं धरणे आंदोलन चालू करणार आहोत. एवढंच बोलून माझं.
आबाई फाटा, वेळाबाई, मोहदा, केशवनगर या रस्त्यावरून चालत असलेल्या खनिजामुळे या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. याकरिता वेळाबाईच्या सरपंचा सौभाग्यवती बांदुरकरताई, लगतच्या गावच्या सरपंच सौभाग्यवती राजूरकरजी आणि त्यांच्यासोबत ग्रामपंचायतचे उपसरपंच, लगतच्या गावचे सरपंच हेमंतजी गौरकर, सरपंच संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि गावकरी या सर्वांनी मिळून आज आपल्या न्याय हक्क मागणीसाठी वेळाबाई येथे रस्ता रोको आंदोलन केलं. आणि या आंदोलनाप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी यापूर्वी आंदोलन स्थगित करण्यासाठी एक पत्र दिलं होतं. आज तुमच्या सर्वांच्या समोर उघड झालं का त्यांनी आपल्या सर्व गावकऱ्यांची फसवणूक केली होती, खोटं आश्वासन दिलं होतं, तसं पत्र दिलं. त्यानंतर आपण परत या ठिकाणी तीनदा या ठिकाणी पत्र आहे, या ठिकाणी सव्वीस सातचं पत्र आहे, चोवीसचं नऊ बाराचं पत्र आहे आणि सोळा बारा चोवीसचं, असे तीनदा या ठिकाणी पत्रव्यवहार झाले. आणि त्याच्यानंतर प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे आसुटकर साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की सातशे मीटर जो रस्ता आहे तो आम्ही सोमवारपासून या ठिकाणी सुरू करत आहोत आणि उर्वरित ज्या ठिकाणी आपण उभा आहोत आबई फाट्याकडे जो जाणार रस्ता याचा अजून वर्क ऑर्डर अजून व्हायचा टेंडर झालेला आहे. हे टेंडर वर्क ऑर्डर साधारणतः पंधरा तारखे जानेवारीपर्यंत होणार आहे. तोपर्यंत पाणी टाकून हा रस्ता आम्ही दुरुस्ती करत राहू आणि ते एकदा टेंडर झालं की हा रस्त्याचं सुद्धा काम करू. आता आपल्या गावात सर्व गावकऱ्यांच्या समक्ष ही माहिती दिली, कारण आपण जो तो येते असं झालं काऊन तसं झालं काऊन असं म्हणल्यानं काही होत नाही. कारण जे जे लोक लिडरशिप या ठिकाणी केले त्यांनी आपल्याला बनवून टाकलं, चुतिया सांगितलं का असं होते तसं होते. अरे आमच्या नागरिकांचा अधिकार आहे. मी त्याला का म्हणलं इस्टिमेट दाखव, उद्या तुम्हाला या ग्रामपंचायत इस्टिमेट येईल. जो कोणता पोरगा B S C M S C engineer असेल, इंग्रजी समजत असेल, त्यांनी ते इस्टिमेट वाचायचं. आपल्या बापाले आपल्या गावातल्या सगळ्या नागरिकाला सांगायचं, भाऊ हा रस्ता जी एस बी एवढी टाकणार आहे, त्याच्यावर तर एवढं टाकणार आहे, त्याच्यावर तर साधा डांबर आहे, त्याच्यावर तर चोपडं डांबर आहे, जे काही असेल ते सांगा. तसं जर होत नसेल तर पुन्हा तुम्हा सगळ्या नागरिकांना अधिकार आहे की एवढे खर्च खर्च करून जर हे चुकीचे कामं होत असेल तर ग्रामस्थांनी आपल्या हक्काचे आपल्या हक्काचे पैसे, शासनाचे म्हणजे काय जनतेचे पैसे, ह्या जनतेच्या पैशाची नासधूस होऊ नये. जे बहीण आपली पडली, अपंग झाली, बाप मेला, शेत पिकं नष्ट होत आहे, हे सगळे नुकसान जर होऊ द्यायचं नसेल तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी एक असं राजकारण कोणत्या पार्टीचे हे महत्त्वाचं नाही आहे. माझ्या गावाला येणारी माझी माय घरी सुरक्षित येते की नाही, माझं पोरगं बरोबर येते की नाही, पोरगी शाळेतून घरी येते की नाही, हे महत्त्वाचं आहे. मी कोण्या पार्टीचं हे महत्त्वाचं नाही आहे. असे पार्टी घेऊन जर नात्यांच्या टारक्यावर जोडा मारा, पहिल्यांदा जर रस्ता करू शकत नसाल, हरामखोर तुम्ही कोणत्या पार्टीचे म्हणून कशासाठी सांगता, काय गरज आहे पार्टीची? रस्ते पाणी हे जर व्यवस्था करण्यासाठी तुमची लायकी नेतृत्व करण्याची नसेल तर पार्टीचे नाव घेऊन हा धंदा मांडण्याचा याचा लोकशाहीमध्ये काही कारण नाही. लोकशाहीमध्ये सर्वसामान्य नागरिकाला आपले हक्क आणि अधिकार मागण्याचा पूर्ण अधिकार दिला आहे आणि तो हक्क आणि अधिकार मागत असताना आपण शुद्ध झालं पाहिजे. आपण हे पत्राचे हे कागद असले पाहिजे, इस्टिमेटचे सुद्धा कागद मिळाले पाहिजे आणि कोणता कायदा आहे, कोणता नियम आहे, किती एक्सेलचा ट्रक आहे, या एक्सेलच्या ट्रकवर एक लिफ्टर म्हणजे दोन चाकं वरतं उचलले तर किती वजन वाढते, चार चाकं वरतं उचलले तर किती ओव्हरलोड होते, रस्ता ओव्हरलोड आहे की ट्रक ओव्हरलोड आहे, हे सुद्धा गोष्टी समजून घ्यायच्या. मग तो अधिकारी जिल्ह्याचा वाहतूक अधिकारी असो, आमच्या मॅडम सीताताई वाघमारे असो की कोणी पण असो, त्या अधिकाऱ्याला सुद्धा तुम्ही कायदा सांगला पाहिजे. म्हणजे ते कायदा सांगत असताना ते कायद्यानुसार बोलत, तुम्हाला जर कायदे माहीत नसेल तर ते सांगेल ते खरं राहणार आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याकडे खनिजाची वाहतूक आहे, आपल्याला फक्त तीस टक्के रॉयल्टी म्हणजे मेजरमध्ये मेजर जे आहे त्याला या ठिकाणी वीस टक्के तीस टक्के आणि मायनरला दहा टक्के, म्हणजे एकूण तीस टक्के फक्त रॉयल्टी, म्हणजे शंभर रुपयातले तीस टक्के फक्त वापस येत आहे. त्या बदल्यात इकडले रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, धूळ या सगळ्या गोष्टीवर ते पैसे खर्च करायचे आहे. परंतु ते पैसे खर्च होताना आपल्याला अजूनही काही पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही आहे. हे जर मिळवायचे मोद्यातून किती पैसे गेले, मग सचिनने मागे काढलं ते यादी किती करोड गेले, ते पूर्ण करोडवर पहिल्यांदा मोद्याचा अधिकार आहे, मग वेळाबाईचा आहे, मग कृष्णानपूरचा आहे, मग बाजूबाजूच्या कोणत्याही गावाचा आहे आणि हे झाल्यानंतर वरच्या वीस किलोमीटरच्या गावाचा आहे.
परंतु जखम डोक्याला आणि मलम पायाला असा प्रकार सुरू आहे. हा जर सुज्ञपणाने आपण राहिला तर हे अशी कोणी हिंमत या ठिकाणी बेईमानी आपल्या नागरिकांशी कोणीही करू शकत नाही. फक्त समस्येच्या बाबतीत, प्रश्नाच्या बाबतीत तुम्ही एक राहायला पाहिजे. मतदान करताना ज्याला करायचं त्याला करा, त्याला वाटतं तो खूप का आपलं काम करणार आहे, आपल्याला चांगले रस्ते देणार आहे, त्याला करा. परंतु आपल्या गावाला रस्ते नसेल तर सारे लोक एक व्हा. आणि आज तेवीस बारापर्यंत त्यांनी म्हटलेलं आपल्याला काही सोमवारपासून चालू करतो आणि हे पंधरा जानेवारीनंतर टेंडर होईल, त्याच्यानंतर चालू करतो. मी सकाळपासून या ठिकाणी सरपंच, गावकरी आणि युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक आणि सरपंच संघटना आपले बांधव या ठिकाणी अडचणीत आहे, यांना आपण धीर दिला पाहिजे, यांना सोबत राहिलं पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं सहानुभूती नव्हे तर संवेदना म्हणून हे सरपंच संघटनेचे लोक इथं आले, परंतु इथं येऊनच थांबणार नाही. ज्या ज्या टेक्निकल गोष्टी आहे या ठिकाणी पंचावन्न टनाचे रस्ते निर्माण करायचे असेल तर त्या नालायकाला बसणाऱ्या खुर्चीवर समजलं पाहिजे का इथं पन्नास पंचावन्न सत्तर टनाचा ट्रक चालते, इथं उमरखेड दारव्हा दिग्रस सारखा पंधरा टनाचा ट्रक चालत नाही. हे आपल्याला या ठिकाणी त्यांनी जे काही वाहतूक करते त्याच्या बिलट्या घेऊन त्याचे फोटो काढून ते पोलिसांनी जेव्हा जेव्हा कारवाई केली तेव्हा तेव्हाची कारवाईचे कागद मागवून हे आपण केलं पाहिजे. बावीस टनाचा रस्ता आहे, पंचावन्न टनाचा ट्रक हा घ्या पुरावा. आणि असे करून ज्या दिवशी मागणी करू त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्याला पन्नास पंचावन्न टनाचे रस्ते मिळतील, कोणीही रस्त्यावर अपघात होणार नाही, शक्यतो कोणालाही या ठिकाणी शेतपिकाचं नुकसान होणार नाही आणि कोणाचं नुकसान होऊ नये म्हणून आपली ही लढाई आहे. हे अन्यायाच्या विरुद्ध न्यायासाठी जी लढाई आहे या लढाईत सहभागी झालेल्या सर्व लोकांना मी वंदन करतो. आलेल्या अधिकाऱ्यांचं सहकार्य करणाऱ्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पण आमच्या रस्त्यात आडवं येऊन कोणी आम्हाला हे त्रास देण्याचा प्रयत्न, आम्हाला या ठिकाणी अडचणीत आणण्याचा, आम्हाला या ठिकाणी अशा रस्त्याने जाऊन हातपाय मोडण्याचं, अपंग होण्याचं जर हे आजाराचं हे जर वाईट दुर्गुण आम्हाला देत असेल त्यावेळेस मात्र कुठलाही गावकरी, कुठलीही सरपंच संघटना हे खपवून घेणार नाही. आणि मी सुद्धा तुमच्यासोबत या न्यायाच्या लढाईत लोकशाही मार्गाने पूर्णपणे या ठिकाणी सोबत राहणार आहोत.